दोघात लढा चालू आहे. शेवटच्या क्षणाला या ठिकाणी कोण बाजी मारतोय? दोघात लढा चालू आहे. सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणाला कोणी बाजी मारले?
आहा,
काटाकीर लढत झाले.
डोळ्याचं पारणं फेडलं लढतीनं, लढतीचा निकाल गेला पी थ्री लाईव्हच्या कॅमेऱ्यात. हे मागणं गाड्याला पलीकडं,
हे गाड्या सोडा गेले.
हे गाड्या सोडाय गेलेले बाहेर रे या.
आयोजक जावा, आपण बॅरिकेडच्या दिवस जावा. हे बाबा का म्हणे पळतास एवढं? हे बाबा मॅरेथॉन मध्ये पाठवायला लागेल काय दिवसात.
हे हसून हातात असणारे कार्यकर्ते, हे जैद मुजावर घ्या ते सगळे बाहेर न, घालवा त्यांना बाहेर. युवराज पाटील या आड्याल, द्या निकाल द्या. गड्या क्रमांक बाराचा निकाल. गड्या क्रमांक बारा मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सद्गुरू संत बाळा प्रसन्न.